Audio Jungle.
नमस्कार, मी आशिष पवार. नमस्कार महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
देगलूर येथील पोलीस उपनिरीक्षक श्रीदेवी पाटील यांना संरक्षण रत्न पुरस्कार प्रदान. देगलूर पोलीस ठाणे येथे कार्यरत असलेल्या महिला पोलीस उपनिरीक्षक श्रीदेवी पाटील यांना राज्यस्तरीय संरक्षण रत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला. शिक्षण परिषद पुरस्कार सोहळ्यात हा पुरस्कार देण्यात आला. त्याचे आयोजन महात्मा ज्योतिराव फुले शिक्षण परिषद यांनी केले होते. यांच्या विशेष श्रीदेवी पाटील यांच्या विशेष कार्याची दखल घेऊन यापूर्वीही त्यांना 2 पुरस्कार मिळाले आहेत, हे विशेष आहे. त्यामुळे पोलीस खात्यातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी आनंद व्यक्त केला आहे.
नाईक दीपक प्रल्हादराव जोगे, नेमणूक देगलूर पोलीस स्टेशन, जिल्हा नांदेड. आमच्या पोलीस स्टेशनला मागच्या 3 वर्षापासून महिला पोलीस उपनिरीक्षक श्रीदेवी पाटील मॅडम या कार्यरत आहेत. त्यांच्या पोलीस खात्याच्या कामाव्यतिरिक्त सामाजिक काम पण चांगलं आहे. त्याचमुळे त्यांना सलग 3 वेळेस पुरस्काराने सन्मानित केलेला आहे, जी बाब आमच्या पोलीस खात्यासाठी कौतुकास्पद आहे.
आता 3 वर्ष पूर्ण होत आलेले आहे. जेवढे मला पावर दिलेले आहे, एक महिला पोलीस उपनिरीक्षक या नात्याने महिलांसाठी, जनतेसाठी जेवढं करता आलं तेवढं मी केलेलं आहे. तत्कालीन पोलीस अधीक्षक, आताचे पोलीस अधीक्षक sir, DYSP Virkar sir, PI Gaikwad sir यांच्या मार्गदर्शनाखाली माझी वाटचाल चालू आहे. त्यांच्याच मार्गदर्शनाने आजपर्यंत कोणतेही म्हणजे सामाजिक काम असो मला सहजतेने करू शकले. आजपर्यंत महाविद्यालयीन तरुण तरुणींसाठी किंवा प्रौढांसाठी जनजागृतीचे मी 70च्या वर कार्यक्रम घेतलेले आहेत. संसार जुळवण्याचे जे आहे काम आहेत, बऱ्याच महिला माहेरी राहायच्या, सासरचे लोक त्यांना नांदवत नव्हते, अशा महिलांचे 200च्या वर मी आजपर्यंत संसार जुळवलेले आहे. तसेच विनयभंगाचे गुन्हे 4 तासाच्या आत तपास पूर्ण करून दोषारोपपत्र सादर केले. तसे म्हणजे देगलूरमध्ये राहून मला ह्या गोष्टी करण्याची संधी मिळाली, हे मी माझं भाग्य समजते. कारण का तुम्हाला पावर दिलेले असतात, तुमचं कर्तव्यही असते, पण तुम्ही ते जर प्रामाणिकपणे बजावलात तर निश्चितच खूप फायदा होतो आणि याच गोष्टीची दखल पब्लिक घेत असते. त्यामुळेच मागच्या वर्षी मला इंडियन डेंटल असोसिएशनने महिला दिनाच्या दिवशी पुरस्कार दिलेला आहे. त्याच्यानंतर लोकमत सखी मंचतर्फे दिला जाणारा 2016 शौर्य पुरस्कारही मला दिला त्यांनी. आणि आताचा हा राज्यस्तरीय नागरी रत्न पुरस्कार महात्मा फुले परिषद यांच्याकडून आज दिलेला आहे. तर खरंच जे पब्लिक पोलीस रिलेशन आहे यातील दुरावा जर कमी करायचा म्हटला तर आपण जे काम केलेलं असते त्याची दखल पब्लिक घेत असते आणि गुन्हे प्रकटीकरण असो किंवा कायदा सुव्यवस्था याच्यात पब्लिकचा रोल खूप महत्त्वाचा असतो. आणि त्यांना जर विश्वास निर्माण झाला की पोलीस आपल्यासाठी काहीतरी करताय तर निश्चितच या गोष्टीचा या सर्व गोष्टींमध्ये फायदा होत असतो. आणि मला जे मी काही वेगळं केलं असं मी म्हणणार नाही, पण जे केलं ते प्रामाणिकपणे 100% फायदा घेत आणि कर्तव्य पार पाडलेलं आहे. प्रत्येक पोलीस हा दिवसरात्र कष्ट घेत असतो, अहोरात्र कष्ट घेत असतो, परंतु म्हणजे जनतेला वाटते की पोलीस काहीच करत नाही, पण अशातली गोष्ट नसते. सर्वजण काम करताच आहे आणि याच गोष्टीचा मीही जे काम केलं त्याची दखल वेळोवेळी पब्लिक घेत आलेली आहे. आताही हे पुरस्कार देऊन खरं तर मी माझं भाग्य समजते, त्यांनी या गोष्टीची दखल घेतली म्हणून मी सर्वप्रथम तिन्ही पुरस्कार देणाऱ्यांचे आणि पब्लिकचे आभार मानते. धन्यवाद.
देगलूरहून संदीप देसाईसह ब्युरो रिपोर्ट, Namaskar Maharashtra.